भटक्या विमुक्तांना एस सी एस टीच्या यादीमध्ये समाविष्ट करण्याच्या ऐवजी त्यांच्याहीपेक्षा वेगळ्या पद्धतीने यांचा विचार झाला पाहिजे. या उदात्त हेतूने महाराष्ट्रात पहिली यादी बनली. महाराष्ट्रातले भटके आणि विमुक्त त्यांची डी एन टी इतर राज्यामध्ये काही ठिकाणी एस सीमध्ये आहेत, काही ठिकाणी एस टीमध्ये आहेत आणि महाराष्ट्रात मात्र आम्ही भटके आणि विमुक्त आहोत. याचा अर्थ आम्हाला वंचित राहावं लागलेलं आहे. मग वंचित पंच्याहत्तर वर्ष राहण्यासाठी पहिलं कारण जर असेल, ज्यांना आम्ही नेते म्हणून पुढं केलं त्या सगळ्या नेत्यांनी स्वतःच्या स्वार्थाच्या पलीकडे गेल्या पंच्याहत्तर वर्षात पाहिलं नाही, म्हणून आम्ही आजही आरक्षणापासून वंचित आहोत. आता त्याचं मुख्य उदाहरण देतो. महाराष्ट्रामध्ये अभ्यास गट निर्माण झाला भिकू रामजी दाते यांच्या माध्यमातून. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री त्या काळामध्ये गोपीनाथराव मुंडे साहेब होते. त्या कमिटीने, एक अभ्यास समितीने दिलेल्या अहवालाप्रमाणे यांच्यासाठी एक स्वतंत्र आयोग कमिशन असलं पाहिजे म्हणून देशामध्ये पहिल्यांदा मागणी केली की भटक्या विमुक्त जाती जमाती समन्वय समितीचे अध्यक्ष स्वर्गीय व्यंकटराव अवधूत साहेबांनी, आणि या पुण्यामध्येच केलेली आहे. मग पहिल्यांदा मागणी केल्यानंतर परमनंट कमिशन सोबत आम्हाला एक स्वतंत्र मंत्री असला पाहिजे म्हणून महाराष्ट्रात भटक्या आणि विमुक्त जातीचा पहिला मंत्री जर झाला असेल तर आदरणीय भाई गिरकर झाले होते. आजही त्या विधान परिषदेवरती आहे. आता त्याचा परिणाम काय झाला, महाराष्ट्रातल्या भटक्या मुक्ताची केंद्रामध्ये चळवळ घेऊन जाण्यासाठी म्हणून इंदिरा गांधी रिसर्च सेंटर या ठिकाणी पाच दिवसाचं पहिलं कन्व्हेन्शन, जयपाल रेड्डीजी त्यावेळेस त्या कन्व्हेन्शनला आले होते आणि राहुल आपलं राजीव गांधीजी प्रधानमंत्री होते. मग त्या काळामध्ये पाच दिवसाचं कन्व्हेन्शन झाल्यानंतर आदरणीय सोनिया गांधी म्हणाल्या, बालकृष्ण रेणकेजी आप कमीशन की डिमांड करते हैं तो आप चेअरमन चेअरपर्सन बन जाइएगा. आता बाळकृष्ण रेणके साहेबांनी आयोग तयारी शिफारस दिली, त्यांच्याकडे सहा निकषाचा भाग होता. दिलेल्या सगळ्या परिणाम परिणाम काय झाला? तर दिलेल्या सगळ्या कामाचा परिणाम आयोग झाला, परंतु संसदेच्या दोन्ही सभागृहात, लोकसभा आणि राज्यसभेमध्ये तो आयोग मांडण्यासाठी तिथं असलेल्या मागासवर्गीय प्रतिनिधींनी आमच्यासाठी उभं राहून रेणके कमिशनची अंमलबजावणी झाली पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेतली नाही. आम्ही कमी पडलो. मग सरकार बदललं, नरेंद्र मोदीजींचं सरकार आलं. थोडक्यात सांगायचं, जास्त वेळ नाही. पण नरेंद्र मोदीजींचं सरकार आल्यानंतर नरेंद्र मोदीजींचं आम्ही स्वागत केलं आणि त्यांना सांगितलं की विमुक्त घुमंतूसाठी एक वेगळं कमिशन, जे रेणके कमिशन आहे त्याच्या शिफारशीसाठी त्याची कालमर्यादा संपली असल्यामुळे नवीन एक कमिशन नेमा. ते भिकू रामजी इदाते त्यांचं कमिशन नेमलं. त्याची सुद्धा शिफारस करणाऱ्या सहीमध्ये जी सही होती, नरेंद्र मोदीजींकडं शिष्टमंडळ घेऊन गेलो. गोपीनाथराव मुंडे साहेबांचा दिल्लीमध्ये दुःखद अपघात झाल्यानंतर त्या शिष्टमंडळाचं नेतृत्व मुंडे साहेब करणार होते. त्यांच्याऐवजी मी त्या कार्यकारिणीवर असल्यामुळे मी त्या शिष्टमंडळाचं नेतृत्व केलं आणि देशामध्ये दुसरा भटक्या मुक्तासाठी आयोग नेमला गेला. दुर्भाग्य असं, भारतीय जनता पार्टीमध्ये ओबीसी मोर्चा नव्हता. आम्ही म्हणलं महाराष्ट्रात भाजप भटके विमुक्त आघाडी आहे ना, तसे सेंट्रलमध्ये भारतीय जनता पार्टी नेटकरचा आहे. भटक्या विमुक्ताचा स्वतंत्र मोर्चा असला पाहिजे, अनुसूचित जाती जमाती मोर्चा.